पोऱ्या तारा मुई मटीन सर्जित करेवाळो, गोरून केसुला नेनू रायवाळो, बीडो वटायवाळो सद्गुरु सेवालाल, वेळा वक्तेन साई हेवाळ, वेळा वक्तेन वाट पाडेवाळ, याडी मर्यामा. आज आपण गोर वसंतराव नायक स्टडी सेंटर वडीती क्रांतिसूर्य नायक काशीनाथ भियार जलमदन कतो चेतना दन मनारेचा. क्रांतिसूर्य नायक काशीनाथ भियार जलम सेरी तांडा, जिल्हा नांदेड आत नांदेड आत तेरा एक एकोणीसशे चौसष्ट येणं हे. आणि नायक काशीनाथ भिया एक समाजेवास घणमोठ चळवळ करतो, गोर शिकवाडी नामेर खूप मोठो राष्ट्रव्यापी चळवळ उभो केलो. आणि आपण समाजेवास नायक काशीनाथ भिया साधा एस टी महामंडळे एस टी महामंडळेમાં मेकॅनिकल ए पदे प रेताणी समाजेवास जे आपल्या समाजમાં जे कलेक्टर कर सकेनी ऊ नायक काशीनाथ भिया आपले समाजेवास जे आपले समाजेर संस्कृती, रीतिरिवाज, बोली भाषा आज तम हम देख रेचा जे आपले समाजेनं जर आरक्षण जर आपल्याला મળે तो आपले आपले भाषा, संस्कृती, रीतिरिवाज, पेराव, सण, त्योहार हे जर आपण टिकण रखाड्या तोच एर भरोसे आपल्याला आपल्याला एस टी आरक्षण आपल्याला મળેવાळ. नायक भिया गोरमाटी समाजेમાં जे गोर बोलीમાં घणे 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 पुस्तक नको गोच. नायक भिया आपल्या समाजात एक खूप मोठो साहित्यिक हेन चलगोच. आप आपण तम विद्यार्थी छो, नाळी नाळी स्पर्धा परीक्षा तयारी कर छो, तम તમારા જીવને में તમાર स्वतःरो सिलेबस तम कंप्लीट करो, नाळी नाळी सर्विस लागे जावळ छो आणि तम सिलेबस पूरो कंप्लीट करे बाद તમારા आयुष्य में जे नायक काशीनाथ भियाचे पुस्तकेर लिखाण कीधो छ तम एकदा जरूर वाचन करजो. जे जीवन जगेर पद्धत छ, मानवतावाद आणि आपल्या समाजे में गोरमाटी में हर एक क्षेत्र में नायकी कू करेरो ही नायक काशीनाथ भिया शिकान चलगोच आपले. नायक भिया विचारधारा सांभळताणी समाजे में एक कोणी दी कोणी तो असे तेर गोर लढाऊवा समाजेवास पूरो जीवन समर्पित कर दिनेच आणि वो समाजेवास दन रात काम कर रेच.
नायक भिया एक राष्ट्रव्यापी नामेर चळवळ करतो गोर शिकवाडी उभो किदो. ओर बाद गोर सेना अशी नाळी नाळी संघटन तयार हेगीच समाजेम. नायक भियार विचारधारा ती, नायक भियार विचारधारा फक्त ई नाळी नाळी क्षेत्रेम जे समाजेर लोक काम करच, जसो शिक्षण, शिक्षणेर बाबतीत बी रायसीना नामेर चळवळ उभो करनाको. प्रत्येक जिल्हा पातळी पर रायसीना स्टडी सेंटर उभो हेगीच. आणि वो स्टडी सेंटर आपणे समाजेमेर जे गोर गरीबेर बाल बच्चा विद्यार्थी छ, ओनेर इच्छा छ, शिकेर इच्छा छ, पण ओनेर धैर्य गाठ सकेनी, अर्थव्यवस्था कतो पिसा वडीती कम पड जावच. तो समाजेर जे जे शासकीय नोकर छ, नोकरी लागे छ, ओनेर सेन गोळा करन वर्षे भरेर भा तम तमार समाजे वास काहीतरी दे सको छो. रप्या रप्या गोळो करतानी स्टडी सेंटर उभो किदो आणि विद्यार्थी विद्यार्थीना दत्तक लिदे. दत्तक लेतानी वो विद्यार्थीना वर्षभर पूरो वर्ष स्पर्धा परीक्षारो सिलेबस, उन स्कॉलरशिप से वातावरण खाये पिये रेयेर व्यवस्था दिने आणि आचे आचे अधिकारी नायक भिया ही उभो किदोच. आज आपण आपले याडी बापेर पुण्यतिथी जयंती भूल जावचा, पण नायक काशीनाथ भियार पुरे भारत भरेम जयंती मनारेच. चेतना दन, जे समाजेम चेतना निर्माण करन गोच. नायक भियार बाबतीमा आपण बोले जत्रा कम छ. आणि मग मारे आयुष्य माईरो जे कोरोना कालखंडे माई नायक भियार निधन नऊ चार दोन हजार एकवीस न कोरोना कालखंडेमा नायक भियार निधन हेगो, वो दन कतो मारे आयुष्य माईरो दन म्हणजे काळो दन. जना निधनेर वार्ता आपण समजगी सोशल मीडिया माध्यमेती, जना अक्षरशः आंकी माईती आसू आवगे. नायक भियार कार्यक्रम म घणो अटेंड कर मेलो छु, नायक भियार विचारधारा सांभळ मेलो छु, कारण तमार हुन्यांग बोल रो छु. जे म बोल रो छु, फक्त ई नायक भियार विचारधाराती बोल रो छु. नायक भिया हेतो करन आता टेजे बातानी बोल रो छु. नायक भियार बाबतीमा बोले सरीको खूप काही छ. आणि आपण अभ्यासिका वडीती, गोर वसंतराव नायक स्टडी सेंटर वडीती, ई चेतनादन कतो नायक भियार जलमदन मनारेचा आणि ये जलमदनेर से विद्यार्थीना म लाख लाख सेवा शुभेच्छा व्यक्त करू छु, दुचू. आणि आपले टांडे वडीती ही जयंती आपण साजरी करेचा आणि मार दी शब्द आता समाप्त करू छु. जय सेवालाल.